रक्तस्राव होत असलेल्या एका गंभीर महिला गरोदर रुग्णाला डिपॉझिट अभावी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करून घेतलं नाही. नंतर त्या महिलेचा दुसऱ्या रुग्णालयात मृत्यू झाला. कारण काय, तर तिला वेळेत उपचार मिळाले नाहीत. ज्याला आपण गोल्डन आवर म्हणतो, अपघात असो किंवा कुठलीही इमर्जन्सी असो, त्या गोल्डन आवरमध्ये उपचार मिळाले तर सदर रुग्ण असो किंवा अपघातग्रस्त असो, त्याचे प्राण वाचतात. ह्या घटनेपासून नंतर थोड्याशा जाग्या झालेल्या पुणे महापालिकेने मात्र नंतर या रुग्णालयाला नोटीस धाडली. परंतु अशी घटना आपल्याकडे घडूच नये म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेने एक दक्षता घेतली आहे. त्यांनी आपल्या हद्दीतील सगळ्या रुग्णालयांना, खाजगी रुग्णालयांना एक परिपत्रक म्हणा, नोटिसेच्या स्वरूपात पाठवलंय की कायद्याप्रमाणे तुम्ही प्रथम गंभीर रुग्णावर उपचार केले पाहिजेत, मग बाकीचं जे काय आहेत. तर त्यांनी नक्की काय पाठवलंय, काय त्या परिपत्रकात म्हटलंय, याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी महापालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण गोफणे आहेत. डॉक्टर गोफणे, तुम्ही काय सांगाल?
नमस्ते. जी काही घटना घडली आहे त्या अनुषंगाने आपण एक काल परिपत्रक सर्व 650 जी शहरामध्ये रजिस्टर रुग्णालय आहेत त्यांना आपण काढलेलं आहे. त्यामध्ये असं आहे की आपण जे काही रजिस्ट्रेशन देतो त्याच्यामध्ये बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आहे, त्या ॲक्टमध्ये क्लिअरली नमूद आहे की कुठलाही रुग्ण जर तो गंभीर स्वरूपाचा असेल, इमर्जन्सी असेल, तात्काळ असेल, त्या रुग्णाला आपल्याला प्रथम ट्रीटमेंट द्यायची आहे. दुसरा कुठलाही विचार न करता त्याला पहिल्यांदा उपचार सुरू करायचे आहेत आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत. बाकीच्या गोष्टीमध्ये एक गोष्ट डिपॉझिटही असू शकते. त्यामुळं आपण सर्वच खाजगी रुग्णालयाला आव्हानात्मक एक परिपत्रक काढलेलं आहे की आपण अशा पद्धतीने जे काय ॲक्टमध्ये नमूद केले त्याच्यावर ॲक्टप्रमाणे कार्यवाही करावी. कुठल्याही रुग्णांना जे अतितात्काळ आहेत, इमर्जन्सी आहेत, त्यांना त्वरित उपचार उपलब्ध करून द्यावेत.
ह्या घटनेनंतर तुम्ही म्हणजे महापालिकेने ह्या व्यतिरिक्त हे पत्रक काढण्याखेरीज, पाठवण्याखेरीज आणखी दुसऱ्या काही उपाययोजना केल्या आहेत की जेणेकरून अशा घटनांना पायबंद बसेल किंवा अशा घटना भविष्यात टाळता येतील आणि आपल्याकडे त्या होणार नाहीत?
मी जसं म्हटलं की जर का अशा रुग्णालयांना अशा गंभीर रुग्ण रुग्णालयात आले तर आपण त्यांना तात्काळ मानवतेच्या दृष्टीने पण एक आहे आणि ॲक्टमध्ये पण नमूद आहे म्हणून ट्रीटमेंट देणं आवश्यक आहे. हेच आपण लोकांमध्ये बिंबवले, तेच आपण सर्व खाजगी खाजगी रुग्णालयाला विनंती वजा पत्र किंवा आदेश म्हटलं तरी चालेल, ह्या पद्धतीने ते पत्रव्यवहार केलेला आहे.
जर अशा तुमच्या पत्राचं म्हणा किंवा आदेशाचं उल्लंघन केलं तर काय कारवाई करणार तू?
मी तुम्हाला जसं म्हटलं की जे काही आपण रजिस्ट्रेशन रुग्णालयाला देतो ते बॉम्बे नर्सिंग ऍक्ट नुसार देत असतो. तर अशी घटना जर घडली, जर का त्या ऍक्ट मधल्या अटी शर्ती नमूद केल्यानुसार त्याचा भंग केला तर त्याच्यासाठी त्या ऍक्टमध्ये काही त्यांच्यावर कारवाई आहेत. उदाहरणार्थ त्यांना नोटिसा देणे, त्यांचा खुलासा घेणे, त्यांना काही दंडात्मक कारवाई करणे. दंडात्मक कारवाई केल्या करूनही ते रुग्णालय जर का रिपीटेडली पुन्हा पुन्हा त्याच पद्धतीची चूक करत असेल तर आम्हाला किंवा जे अप्रोप्रिएट अथॉरिटी आहेत त्यांना अधिकार आहेत की त्या रुग्णालयाचं आपण रजिस्ट्रेशन सुद्धा रद्द करू शकतो.
म्हणजे याच्यात ते रुग्णालयाचा परवाना रद्द करण्याची सुद्धा तरतूद आहे.
होय, आहे. त्याच्यामध्ये एखादी जी काही तरतूद आहे, अटी शर्तीमध्ये तरतूद आहे, त्याच्यात ते भंग करत असतील, नोटीस देऊन दंडात्मक कारवाई करून पुन्हा पुन्हा जर रिपीटेडली सेम तक्रार घडत असेल आणि ते रुग्णालय आपल्या प्रशासनाचं कुठल्याच पद्धतीचं ऐकत नसेल किंवा त्याच्याकडून ह्या गंभीर चुका होतच जात असतील तर अशा रुग्णालयाचे रजिस्ट्रेशन रद्द करण्याचाही अधिकार महापालिकेच्या जे कोणी अप्रोप्रिएट अथॉरिटी आहे, म्हणजे सध्या आरोग्य वैद्यकीय अधिकारी आणि आम्हा आयुक्त साहेब यांना आहेत.
हे होते डॉक्टर लक्ष्मण गोफणे, पिंपरी चिंचवड महापालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी. मंगेशकर रुग्णालयासारखी घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडू नये म्हणून त्यांनी त्यांच्या परीने काळजी घेतलेली आहे. त्यांनी रुग्णालयांना पत्र पाठवल्याशिवाय त्यांनी हे सुद्धा सांगितलंय की त्याच्यातील सूचनांचं जर पालन केलं नाही तर सदर रुग्णालयाचा परवाना सुद्धा रद्द होऊ शकतो. व्हिडिओ जर्नालिस्ट भानुदास हिवराळेसह मी उत्तम कुटे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.